SHABNAM न्यूजमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
लोकसभा निवडणुकीची मतमोजणी आज सुरू आहे. निकाल अजून जाहीर होणे बाकी आहे. पण पिंपरी चिंचवडमधील मुंडे समर्थक महाराष्ट्र राज्य वाहतूक आघाडी आरपीआयचे अध्यक्ष अजिज शेख यांनी पंकजा मुंडे 1,50,000 मतांनी निवडून येतील असा दावा केला आहे. एवढ्यावरच न थांबता अजिज शेख यांनी पिंपरी चौकातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पंकजा मुंडे यांच्या विजयाचे होर्डिंग 2 दिवस अगोदरपासूनच लावले आहेत. चौकातून येणारे जाणारे याकडे कुतूहलाने पाहतच उभे राहतात. तसेच शहरात या विषयाची चर्चाही होताना दिसत आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM न्यूजच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.